नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत लासुर स्टेशन कांदा मार्केट. अं, सकाळ सत्र. आवक झालेली आहे मित्रांनो तीनशे ते साडेतीनशे साधनं बघू शकता. बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव, श अं, लासुर स्टेशन कांदा मार्केटचे बाजारभाव. काय भाव झाले कांदे आपले? पावणे बाराशे रुपये, पावणे बाराशे रुपये. पिकअप मधला माल आहे, बघू शकता. पावणे बाराशे रुपये, पंचेचाळीस साठ प्लस आहे. कुठला कांदा, कुठला काका?
आसेगाव.
असे गावचे का? नाव काय म्हणते काका?
विठ्ठल एकनाथ उबळे.
दुबळे पाटील. किती राहिला अजून माल?
या शेवट आहे आज.
शेवट आहे का? बियाणं कोणतं होतं?
यानं पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का? ओके, भावपट्टी द्या ना. पावणे बाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता. अकराशे पंच्याहत्तर. ठीक. आवरेज माल आहे मित्रांनो, ट्रॅक्टर मारला, मिडियम साईज बघू शकता. हे किती गेलं दादा? बाराशे रुपये. आणि ते बाजूचे ॲव्हरेज माल का भाव झाले? तेराशे पासष्ट. ट्रॅक्टर मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. पंचेचाळीस अं, पासष्ट प्लस आहे मित्रांनो, पंचेचाळीस पासष्ट. ओ दादा, भावपट्टी द्या ना. तेराशे पासष्ट रुपये. कुठला कांदा काका?
येसगाव.
येस गावचे. नाव काय म्हटले?
किशोर चौधरी.
चौधरी पाटील. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे का? अजून किती राहील माल?
शेवट.
शेवट आहे का? पंचगंगाचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता. तेराशे पासष्ट रुपये. दादा, भाव काय गेले कांदे आपले? काय भाव गेले? आठशे रुपये. आठशे रुपये. पिकअप मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस, आठशे रुपये. क्वालिटी बघू शकता.
तीनशे ऐंशी.
किती घेशील?
सोळाशे रुपये. एक मिनिट. सोळाशे दहा रुपये.
एक हजार पंच्याऐंशी.
एक हजार पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
ठीक आहे, शेतकरी दादा आहे.
हे शेतकरी समोर.
ओके, एक हजार पंच्याऐंशी रुपये गेले. साठ पासष्ट प्लस ॲव्हरेज माल, क्वालिटी बघू शकता.
शेतकरी एक मी ऐंशीच म्हणलो असतो.
माल पाहा ना दादा, माल नाही ना.
तुम्ही तो शंभर ना भरा.
एकशे वीस सांगितले, ते शंभर म्हणून राहिले.
हे किती गेले दादा?
एकशे
एकशे पासष्ट रुपये. एकशे पासष्ट रुपये.
तू काल बी तर
पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता.
एकशे वीस रुपये भरायला.
लाल कांदा आहे पिकअप मधला, बघू शकता. लाल कांदा किती गेले? लाल कांदे
शंभर.
शंभर रुपये गेले फक्त.
फक्त शंभर.
शंभर रुपये गेले मित्रांनो. लाल कांदा बघू शकता. मग आता काय करायचं?
कॅन्सल, घरी घेऊन जायचं.
कॅन्सल करायचं. हे किती निघाले एका एकरात?
अर्धा एकरचं एवढं.
अर्धा एकर तेवढं निघेल. मग आता द्यायची का?
घरी वावरात टाकून दिलेलं पुरतं ते लक्ष ते.
बरोबर आहे. आपली काय अपेक्षा होती?
तीन जास्त तीन चारशे रुपये तर यायला लागणार, ते नाही गेले. जाऊ दे आता, वावरात रोट्या मारून दे त्याला टाकून.
नाही गेल, बरोबर. ठीक आहे, भाव पट्टे द्या ना.
भावपट्टी द्या. शंभर रुपये गेले मित्रांनो. लाल कांदा आहे. आजची दिन आग आहे ना अभी. हा,
काय केलं आजच्या दिनी आजचे.
शंभर रुपये आवरेज माल आहे, ट्रॅक्टर मारला. दादा, भाव का गेले कांदे आपले?
इकडे ये.
किती गेले
याचगाव याचगाव नाही का?
भाव? किती गेले?
याचगाव नाही का? गेले काय गेले ते सातशे रुपये गेले त्या तिकडे घ्या ना तुम्ही.
सातशे रुपये. पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता.
ते सोळाशे गेले.
सातशे रुपये गेलेले. भावपट्टी द्या ना.
बापट तिथे तिकडे कसं काय सगळे आता?
काय परिस्थिती आज बाजार भावाची?
काही नाही परिस्थिती व्यवहार झाले नाही.
आपले बरे गेले का? आपले काय अपेक्षा होती?
सातशे गण अपेक्षा होती हजार रुपयाची, नाही गेले आता.
सातशे तीस रुपये. मग
काय काय करते आता?
मग आता काय करायचं?
घरी नाही आता मग.
घरी न्यायचे का?
हा.
सातशे तीस रुपये. बिस्किट कलर आहे, पिकअप छोटा हत्ती मधला माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. दादा, किती गेले माऊली?
नऊशे पासष्ट, नऊशे पासष्ट.
नऊशे पासष्ट रुपये. ठीक आहे, नऊशे पासष्ट रुपये. काय परिस्थिती आज बाजार भावाची?
ते आज थोडी कमी.
कमी का? आपली काय अपेक्षा वगैरे होती?
अपेक्षा आमची का हजार अकराशेच्या आसपास होती, पण आता काय शे दोनशे कमी गेले आज.
कमी गेले. ठीक आहे, नऊशे पासष्ट. ओके. बिस्किट कलर आहे, पंचेचाळीस साठ प्लस आहे, छोटा हत्तीमधला माल आहे, बघू शकता. माऊली, किती गेले कांदे आपले?
बाराशे वीस.
बाराशे वीस रुपये. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा कुठला आहे?
सोलेगाव.
सोलेगाव. बाराशे वीस रुपये. बियाणं कोणतं आहे?
आंबर.
अंबर पाहिजे का?
नाही नाही, भीमशक्ती.
अच्छा, ठीक आहे. बाराशे वीस रुपये. अजून किती राहिल माल?
नाही, शे दीडशे आहे.
शे दीडशे क्विंटल आहे. ओके, बाराशे वीस रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, मीडियम साईज गोल्टी मिक्स आहे, बघू शकता. काका, का भाव गेले कांदे आपले? साडेसहाशे. सहाशे पन्नास रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. पिकअप मधला माल आहे, ॲव्हरेज माल.
त्यांच्या गाड्यात आम्हाला
दादा, भाव का गेले कांदे आपले? किती गेले?
चारशे पन्नास रुपये.
हा, चारशे पन्नास फक्त.
चारशे पन्नास. फक्त चारशे पन्नास.
चारशे पन्नास रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. पंचेचाळीस साठ आहे.
भैया, गाडी पुढे घे ना.
मग आता काय करायचं? वापस न्यायचे?
काय करतो का ड्रायव्हर?
आपली काय अपेक्षा होती?
हजार आठशे जावं.
हजार आठशे रुपये.
हा, मग काय काय
मग आता
चारशे द्यावं का नाही द्यावं, ठीक झालं.
परवडतं की एवढं भावात?
काय काय परवडत नाही.
खर्च किती आला याला?
याला खर्च लय झाला. एकरी लावायला बाराशे रुपये एकर आहे बरं का.
हा.
हजार बाराशे रुपये काढायला आहे आणि शंभर दोनशे रुपये आता भाडं आहे आणायला.
बरोबर आहे. दोनशे रुपये भाडं आहे, बरोबर आहे.
आणि पैठण तालुक्यातले.
पैठण, कोरडगाव.
पोरगाव पोरगाव पोरगाव.
पोरगाव, अच्छा अच्छा, हां.
काय परवडून राहिले?
खर्च पण नाही निघाला एवढं.
खर्च काय निघून राहिले सांगा ना तुम्ही.
आजचे दिन आ गए ना अभी, आजचे दिन आले ना.
आठशे दिले बघ.
हां.
चारशे दोनशे विकून द्यायलाच पैसेच काय भाड्याला काय राहिलं आपल्याला?
बरोबर आहे.
आणायला तकलीफ नाही यायची.
आणायला नाही पुरत मार्केटला.
आणायला नाही पुरवून राहिली.
बघू शकता मित्रांनो.
कांदा बी चांगला आहे ना, कांदा काय खराब नाही ना.
हा कांदा चांगला आहे ना, कांद्याला काही अडचण नाही ना. कांद्याला नाव ठेवच काम नाही.
हेच तर लोटा लोटे धंदे लावले नाही.
रात्री दोनशे तीनशे फुट इनके घर.
नमस्कार भाऊ, सगळ्या मित्र मंडळांचं सगळं स्वागत आहे.
नमस्कार. आवरेज माल आहे छोटा मधला, बघू शकता. पन्नास ते पासष्ट प्लस आहे मित्रांनो. दादा, भाव का गेले?
बाराशे रुपये गेले का?
बाराशे. किती? बाराशेच गेले का? बाराशेच गेले का? ठीक आहे, बाराशे रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. डबल पत्तीमध्ये. कुठला कांदा कुठला आहे?
कांदा आडसरे गावचा.
सूर्यगावचे आहे का? बियाणं कोणतं होतं? प्रशांत बियाणं आहे का? अं, अजून किती राहील माल?
माल आधीच एक पिकअप.
एक पिकअप अजून शिल्लक आहे. ठीक आहे, पंचवीस क्विंटल माल शिल्लक आहे आपला अजून. ठीक आहे. नाव काय म्हणले? नाव नाव
रामकृष्ण लक्ष्मण
चव्हाण पाटील. भावपट्टी द्या ना.
मागून बोला ना. घ्या यांची मुलाखत घ्या. हे काय, हे सगळे सगळे आले पाहिजे चॅनलला.
चॅनलवर.
हा.
अकराशे सत्त्याण्णव रुपये.
माल चांगला आहे, क्वालिटी माल. क्वालिटी वाली माल आहे.
माल क्वालिटी रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता, पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे. दादा, भाव काय गेले कांदे आपले? तेराशे तीस. कुठला कांदा कुठला आहे? खंडाळ्याचे आहे का? भावपट्टी द्या ना. तेराशे तीस रुपये. अजून किती राहील माल? संपला का? तेराशे तीस रुपये. बियाणं कोणतं होतं दादा?
प्रशांत.
प्रशांतचं आहे का? तेराशे तीस रुपये. छोटा ते मधला माल आहे, बिस्किट कलर, पंचेचाळीस साठ प्लस आहे. क्वालिटी बघू शकता मालाची.
अकराशे किती गेले म्हटलं? वीस. ओके, अकराशे वीस रुपये. आपले काय हो गेले? पिकअप मधला माल मित्रांनो,
आपले कांदे चौदाशे ऐंशी रुपये गेले.
पन्नास ते पासष्ट प्लस बघू शकता कलर मध्ये. किती गेले?
चौदाशे ऐंशी रुपये गेले.
चौदाशे ऐंशी रुपये गेले. ठीक आहे, चौदाशे ऐंशी रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा कुठला आहे?
कांदा पळसवाडी,
पळसवाडीचे का? नाव काय आणले?
अं, रामेश्वर बाबुराव ठेंगडे.
ठेंगळे. बियाणं कोणतं होतं?
यांना पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का? भावपट्टी द्या ना. चौदाशे रुपये. अजून किती राहिलं माल?
मला अजून दोन तीन.
चौदाशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता. अवरेज माल मित्रांनो, पिकअप मधला. क्वालिटी बघू शकता मालाची, पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा किती गेले कांदे आपले?
चारशे पंचावन्न.
चारशे पंचावन्न रुपये. चारशे पंचावन्न रुपये गेले, बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे. काका भाव काय गेले कांदे आपले? साडेबाराशे रुपये. ठीक आहे, बाराशे पन्नास रुपये गेले, बघू शकता.
चॅनल बिलवाले काय?
बाराशे पन्नास. पिकअप मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. काका भाव काय गेले कांदे आपले?
हजार रुपये.
एक हजार रुपये.
हां,
ठीक आहे, एक हजार रुपये गेले.
काय पुरवडले नाही ते.
परवडले नाही.
नाही ना,
आपली काय अपेक्षा होती?
दोन एक हजार जायला पाहिजे.
दोन एक हजार रुपये जायला पाहिजे ते. मग आता
आता काय द्यायचे, आता काय मग काय
देऊन टाकायचे का? खर्च किती आला याला?
खर्च काय आता ते भरायला हजार रुपये, गाडी भाडा अठराशे.
हा बरोबर आहे.
परवडत नाही, पण मग आजकाल ठेवून काय करतात, कोमा निघू राहिले.
ठेवून काय करता, बरोबर आहे. कोमन निघू राहिले.
हा,
अजून किती राहिलं माल?
अजून चार एक गाड्या आहे.
चार गाड्या भरतील अजून. मग आता देऊन टाकायचं का?
हा, देऊन टाकायचे आता, मग काय परवडत नाही ते.
बरोबर.
कोणाचं वीस रुपये द्या ना.
हजार रुपये
नाही नाही सुट्टी.
मला माल आहे, कलर मध्ये बघू शकता, पंचेचाळीस पासष्ट प्लस मित्रांनो. ट्रॅक्टर मधला आहे. भाव का गेले माऊली? किती गेले आपले? हे आपले आहे का? काय भाव गेले?
चौदा
कुठला कांदा कुठला आहे?
बालगाव, मेंढी बालगाव.
मेंढी बालगावचे का? नाव काय म्हटले?
प्रशांत नानासाहेब पवार.
पवार पाटील आहे. ओके. बियाणं कोणतं होतं?
याचा होता ना प्रथम एक.
प्रथम एफचं आहे का? भाव पट्टे द्या ना.
आंबरचा
आंबरचं आहे का? अजून किती राहिलं माल म्हणे?
आहे पन्नास एक क्विंटल.
पन्नास एक क्विंटल शिल्लक आहे. भाव पट्टे द्या ना.
घ्या.
चौदाशे सत्तर रुपये गेले, बघू शकता.
कोणता चॅनल आहे?
नंबर एक क्वालिटी गोल्टी मित्रांनो, बिस्किट कलर मध्ये बघू शकता गोल्टी. दादा, गोल्टी का भाव झाली?
सहाशे पंच्याण्णव.
सहाशे पंच्याण्णव रुपये. ठीक आहे, सहाशे पंच्याण्णव रुपये. भावपट्टी द्या ना. सहाशे पंच्याण्णव रुपये, पाच कमी सातशे रुपये.
हजार कमी झाले कोण भाव?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. आवरेज माल आहे. किती गेले कांदे आपले?
तेरा वीस.
तेराशे वीस रुपये. ठीक आहे, तेराशे वीस रुपये. मीडियम साईज आहे, आवरेज माल बघू शकता. छोटा हत्तीमधला माल आहे. किती गेले काका हे कांदे?
सहाशे नव्वद.
सहाशे नव्वद रुपये. ठीक आहे, सहाशे नव्वद रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. कलरमध्ये अं, साठ ते सत्तर साईज मित्रांनो, बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल आहे. भाव काय गेल काका आहे? साडे चौदाशे रुपये. कुठला कांदा कुठला आहे? पळसवाडीचे आहे का? भावपट्टी द्या ना. चौदाशे पन्नास रुपये. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा आपली प्रशांत.
पंचगंगा प्रशांतचं आहे का? अजून किती राहिलं माल?
अजून दोन दोन ट्रॅक्टर आहे.
दोन टेलर आहे का अजून?
दोन तीन लिटर ट्रॅक्टर आहे अजून.
हा का? नाव काय आणले? ठिंगळे. ठीक आहे, ब- भावपट्टी द्या ना. चौदाशे पन्नास रुपये. चौदाशे पन्नास. आवरेज माल आहे, ट्रॅक्टर मधला बघू शकता. पन्नास पासष्ट प्लस आहे. काका, का भाव गेल कांदे आपले?
बाराशे चाळीस.
बारा चाळीस. ठीक आहे, बाराशे चाळीस रुपये. मित्रांनो, ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे. किती गेले कांदे आपले काका? काय भाव गेले? साडे तेराशे रुपये. भावपट्टी द्या ना. तेराशे पन्नास रुपये. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा कुठला आहे?
हा, ह्याला मा काय घ्या तेव्हा काय.
तेराशे चाळीस रुपये.
त्यांना लय भारी गेले असते.
पिकअप मधला माल आहे, कलरमध्ये पन्नास ते पासष्ट प्लस आहे. पिकअप मधला आहे.
थंड जर झालाच ना हजार रुपये घेतले.
काय भाव गेले आपले? हां, चौदाशे पंचेचाळीस रुपये. भावपट्टी द्या ना. चौदाशे पंचेचाळीस रुपये. कुठला कांदा कुठला आहे? खंडाळाचे आहे का? काय नाव म्हटले?
जेजूरकर.
जेजूरकर आहे का? चौदाशे पंचेचाळीस रुपये. बियाणं कोणतं होतं काका?
अंबर.
अंबरचं आहे का? अजून किती राहील माल?
चारशे क्विंटल आहे.
चार एकशे क्विंटल आहे. चौदाशे पंचेचाळीस रुपये.
बोल ना मीडिया वाले को.
ट्रॅक्टर मधला माल आहे, मिडियम साईज बघू शकता, मिडियम साईज आहे. काका काय भाव गेले? सातशे पंचेचाळीस. सातशे पंचेचाळीस रुपये.